भाजपचे शिरपूर तालुका अध्यक्ष व सरपंच किशोर माळी यांना ग्रामपंचायतीमध्ये मारहाण झाल्याची घटना आज सकाळच्या सुमारास घडली आहे. अज्ञात कारणातून त्यांना काही जणांकडून ही मारहाण करण्यात आली असून यामध्ये माळी हे गंभीर जखमी झालेत. स्थानिक नागरिकांच्या मदतीनं रक्तबंबाळ अवस्थेत माळी यांना आधी शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आलं. यावेळी त्यांच्यावर प्रथम उपचार केल्यानंतर त्यांची अवस्था अस्ताव्यस्त असल्यानं किशोर माळी यांना पुढील उपचारासाठी धुळ्यातील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या ठिकाणी किशोर माळी यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत.
जे तालुकाध्यक्ष किशोर माळी तथा वाघाडी गावचे लोकनियुक्त सरपंच यांच्यावरती आज सकाळी 10-10:30च्या सुमारास एक जीवघेणी हल्ला झाला. किशोर माळी हे ग्रामपंचायतीच्या ऑफिसमध्ये एकटे बसलेले होते. त्या ठिकाणी काही गुंड प्रवृत्तीचं शस्त्र, काठ्या लाठ्या घेऊन त्या ठिकाणी त्याने ग्रामपंचायत ऑफिसमध्ये प्रवेश केला आणि तालुका अध्यक्ष किशोर माळी यांच्या डोक्यासह पूर्ण अंगाला दुखापत या ठिकाणी त्यांनी केलेली आहे. तेवढ्यावर न थांबता किशोर नानाचे भाचे असतील त्यांच्यावर सुद्धा हमला केला, त्यांनाही या ठिकाणी फ्रॅक्चर आल्याचं दिसतं आहे. सध्या अलीकडे शिरपूर तालुक्यामध्ये गुंडगिरी फोफावते आहे असं या ठिकाणी लक्षात येत आहे. वेळोवेळी असे अनुचित प्रकार या ठिकाणी होत आहेत. काल परवाही एका पेट्रोलच्या बाटलीमध्ये एक स्फोटक द्रव्य त्या ठिकाणी जोडून एक बांब फेकण्याचा प्रकारसुद्धा या शिरपूर तालुक्यामध्ये झालेला आहे. अशा एकंदरीत ज्या घटना या ठिकाणी गुंड प्रवृत्तीची वरमान काढते आहे त्याच्यावरती नियंत्रण हवं असं पोलिसांचं या ठिकाणी दिसत नाही. म्हणून या ठिकाणी मी पोलिसांनाही आवाहन करेल की ही गुंड प्रवृत्ती थांबवण्याचं तात्काळ आपण या ठिकाणी पावलं उचलावीत.
नाहीतर या गुंड प्रवृत्तीला आपलाच या ठिकाणी प्रतिसाद आहे असं आम्हाला म्हणायची वेळ येणार. आम्ही सत्ताधारी पार्टीचे या ठिकाणी पदाधिकारी आहोत असं या ठिकाणी पोलिसांनी अनुचित प्रकार केल्याच्या नंतर वेळोवेळी आम्ही त्यांच्या लक्षात आणून दिलेला आहे, परंतु या ठिकाणी काही दुरुस्ती होताना दिसत नाही. या पोलीस स्टेशनचे इन्चार्ज के के पाटील यांच्याशी माझं आता बोलणं झालं. SP मान्य श्रीकांत धिवरे साहेब यांच्याशी बोलणं झालेलं आहे. या ठिकाणी जे गुन्हेगारांनी जे धाडस दाखवलं, जे चुकीचे कृत्य केलं, त्या गुन्हेगारांचा शोध घेऊन त्यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई करण्यात यावी असं मी या ठिकाणी भारतीय जनता पार्टी शिरपूर तालुका धुळे जिल्ह्याच्या वतीनं, शिरपूर तालुक्यातील तमाम जनतेच्या वतीनं या ठिकाणी मी मागणी करीत आहे.
भाऊ, ही जी गुंडगिरी आणि जे वाढत चाललेलं आहे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न, याच्यावर तुम्ही लक्ष घालणार आहात का पूर्णपणे? कसं असतं, घटना घडते त्याच्यावर फक्त स्पष्टीकरण दिलं जातं, परंतु कालांतराने त्याच्यावर पडदा पडत असतो. तर हे कंटिन्यू राहणार आहे का?
मी असेल, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असेल किंवा विविध या ठिकाणी राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे कार्यकर्ते असतील, त्यांना जेव्हा असा हा प्रकार लक्षात येतो तर सर्वांनी आम्ही या ठिकाणी एक त्या गुंड प्रवृत्तीच्या विरुद्ध या ठिकाणी भूमिका घेण्याचं काम केलेलं आहे. वेळोवेळी पोलिसांशी चर्चा करून पोलिसांनाही या बाबतीतल्या कल्पना देऊन कारवाई करण्यास भाग पाडण्याचा या ठिकाणी नेहमी नेहमी आम्ही प्रयत्न केलेला आहे.
दरम्यान ही मारहाण नेमकं कुणी केली, कोणत्या कारणातून माळी यांच्यावर हा जीवघेणा हल्ला झाला याचा तपास सध्या पोलीस करत आहेत. रूपक बिरारी, Maza Maharashtra News, शिरपूर.
गुरुवारी धुळ्यातील प्रमोद नगर परिसरात असलेल्या श्री समर्थ भागामध्ये एकाच कुटुंबातील चौघांनी आत्महत्या केली असल्याचा प्रकार समोर आला होता. दरम्यान नेमकी ही हत्या की आत्महत्या अशा चर्चेला उधाण आलेलं असतानाच मृतांमधील दीपांजली, नितेश आणि सोहम गिरासे या तिघांची हत्या केल्यानंतर प्रवीण गिरासे यांनी आत्महत्या केली असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केलाय. या प्रकरणी घटनास्थळावरून पोलिसांना सुसाईड नोट प्राप्त झाली आहे.
पुलिस को ऐसे एक इन्फॉर्मेशन मिली थी कि एक घर में 4 डेड बॉडीज़ वहाँ पे है करके। तो पुलिस ने वहाँ पे इंटरवीन करने के बाद एक प्रवीण परदेशी एज 53, उनकी पत्नी दीपांजलि, प्रवीण गिरासे, उनकी पत्नी दीपांजलि गिरासे और उसके दो लड़के मितेश और सोहम, मितेश का 18 साल एज है और सोहम का 15 साल है। इन चारों की हमें डेड बॉडी मिली है। लेकिन डेड बॉडी में 3 जो डेड बॉडी थी वो थोड़ी सी काली पड़ गई थी और वो बेड के ऊपर है। और ये जो प्रवीण गिरासे जी है वो उन्होंने खुद को हैंग कर लिया है। हम लोगों ने अभी पोस्टमार्टम भी किया हुआ है। पोस्टमार्टम में इनिशियली ये जो तीनों बॉडीज़ है, मतलब दीपांजलि, सोहम और मितेश, इनकी डेथ जो हुई है वो स्ट्रैंगुलेशन से हुई है और प्रवीण गिरासे जो है वो हैंगिंग से उन्होंने खुदकुशी की है, ऐसा प्राइमा फेसी नजर आ रहा है।
इनपुट्स मिले आपको?
वहाँ पे एक सुसाइड नोट भी मिली है जिसमें कहा हुआ है कि XYZ <clears throat> लोगों को उसमें उनका कोई दोष नहीं है और हम लोग ही उसमें ये कृत्य कर रहे हैं, ऐसा हमें सुसाइड नोट मिला है। अभी और एडवांस में उनका मोबाइल फ़ोन चेक करके बाकी टेक्निकल एनालिसिस करके हम लोग कंक्लूजन पे आ सकते हैं।
3 ते 4 दिवसांपूर्वीच ही घटना घडली असून घटनास्थळावरून पोलिसांनी मयतांचे मोबाईल देखील ताब्यात घेतले आहेत. सोहम गिरासे यांच्या मोबाईलमधून काही पुरावे पोलिसांना आढळले आहेत, तर गिरासे दाम्पत्याचे मोबाईल हे फॉरेन्सिक लॅबला पाठवण्यात आले आहेत. शवविच्छेदन आणि फॉरेन्सिक रिपोर्टनुसार या प्रकरणामध्ये आणखी काय समोर येणार आणि या प्रकरणाला आणखी काय नवीन वळण मिळणार हे बघणं महत्त्वाचं ठरेल. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.
नंबर लाग न लगे बंद वय जहा तर आम्हाला पैसा नाही मिळत, आम्ही कहे जाते, आम्ही गाडी नाही गोडी नाही.
सरकारनं मोठा गाजावाजा करत महिलांसाठी लाडकी बहीण योजना सुरू केली. मात्र आदिवासी भागांमध्ये बँकांची संख्या कमी असल्यानं तालुक्याच्या ठिकाणी असलेल्या बँकांमध्ये लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी eKYC करणं अनिवार्य करण्यात आलंय. यासाठी बँकांमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी होतीये, मोठ्या रांगा लागतात. मात्र ग्रामीण भागातून येत असताना अनेक चकरा या बँकांमध्ये माराव्या लागत असल्यानं आणि दररोज येण्या जाण्यासाठी होणारा खर्च परवडत नसल्याने घरून भाकरी बांधून आदिवासी महिला बँकांच्या बाहेर मुक्कामी थांबत असल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलंय.
लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी खाते असलेल्या बँकेत ई-केवायसी करावी लागते. ग्रामीण भागातील अनेक महिलांनी या योजनेसाठी बँकेमध्ये खाती उघडली आहेत. मात्र केवायसी नसल्यानं आता केवायसी करण्यासाठी बँकांच्या बाहेर मोठ्या रांगा लागतायत. मात्र बँकांमध्ये होणारी गर्दी मोठी असल्यानं अनेकांना रिकाम्या हाताने परत जावं लागतंय. दररोज येऊन परत जाणं आर्थिकदृष्ट्या शक्य नसल्यानं अनेक महिलांनी त्यांच्या नातेवाईकांसह बँकांच्या बाहेरच मुक्कामी राहण्याचा पर्याय निवडला असल्याचं चित्र नंदुरबार जिल्ह्यातील शहादा शहराजवळ दिसून आलं.
काय नाव आहे तुना?
सनुबाई.
हा, का बरं आटे झोपेले तुम्ही?
नंबर लाग न लगे बंद वय जाहा. तर आम्हाला पैसा ना मिळत, आम्ही कहे जाजे, आम्ही गाडी नाही, गोडी नाही.
कोणता गाव नाही तुम्ही?
लक्कडकोट.
कितला दिन ते फिराय ना?
3 दिवस. पैसा ना मिळत, आंबो किती काय जाजे, तर आम्हाला लई टाइम होय गे, तर झोपी गे आम्ही.
कितला जण आहे तुम्ही?
आठ जण.
कसा ना करता येले तुम्ही?
लाडली बाई अन पैसा जुडता हा की आणला म्हणून. तर आम्हा खाता पैसा आण हा का ना हा ना बोत आण हा.
तुम्हाला खाता उघडेल से बँकमा?
हा, केवायसी फॉर्म भरायला आणलं.
तो भराय का तुम्हाला फॉर्म?
काय ना भरायो.
तुमले फॉर्म भेटना?
काय नाही.
काय नाव बाबा तुमना?
मारू शंकर पटलारे टवडाय.
हा. कसा ना करता येईल?
आम्ही हे लाडला बाईना पैसा मी तशी करीन फॉर्म भरणार, भरवा म्हणलं तर ते 50 न 100 मागत, दिदे जे लिखिले जे. आणि अजून कतलाक दाव घडी घडी ये जे हमू.
कितला दिन होय गया?
हमला 3-4 दिन हो गया.
तुमना नंबर नहीं रहा?
हमना नंबर ना लागी ना आप्पा.
कसं काय?
आम्ही बंद हो जाय. लाईन खूप मोठी रहित, 8-10ला वाट, 8-10ला ना वाटतात. फिर हम कतलाक दिन ये जे. गरीब लोक हम पैसा ना, कतलाक जाव येव करजे, हम वाहन ना. कतलाक दाव येव जाव करजे आप्पा. फिर हम या झोपे गए, बस काय 10 वाजे नंबर लगाडवा असे करे. लाडला बाईना देना सरकार तर फिर देव जो ना आप्पा, या हम घडे घडे कतलाक फिर हेर करजे. हा, गरीब लोक हम या का मजुरी सोडीन ये जे, मजुरी बी ना लागते. हा, फिर मी जाय तर हम आज बिसरा काय बी देखला चालू होजे, मी आसानी मारा ये जे, या तर बंद हो जाय बँक, अर्धा वाजता वाटण, अर्धा ना वाट.
सरकारनं एखादी योजना अंमलात आणत असताना त्यासाठी लागणारी संपूर्ण यंत्रणा उभी करणं आणि गाव पातळीवर उपाययोजना करणं अपेक्षित आहे. आदिवासी भागातील महिलांना या योजनेसाठी मोठ्या समस्यांना सामोरं जावं लागत असल्याचं भयानक वास्तव आहे. यामुळे केवायसी करण्यासाठी आता राज्य सरकारनं ठोस पावलं उचलून या लाडक्या बहिणींची होत असलेली फरफट थांबवण्याची गरज आहे.
शब्बीर खाटीक, Maza Maharashtra News, नंदुरबार.
प्रभाग क्रमांक 4 मधील नेहरू नगर जवळील सुशी नाल्यावर येथील नागरिकांनी माजी महापौर प्रतिभा चौधरी यांच्याकडे बंदिस्त गटार करून देण्याची मागणी केली होती. सदर भागात नवीन पूल झाल्यामुळे नागरिकांची घरे खाली झाली होती. तसेच घरातील सांडपाणी हे गटार नसल्याने रस्त्यावर वाहत होते. त्यामुळे सदर ठिकाणी अतिशय दुर्गंधी येत होती. त्यामुळे सदर भागातील सर्व नागरिक व महिला भगिनींनी तात्काळ माजी महापौर प्रतिभा चौधरी यांना मनपात निवेदन दिले होते. यात जिल्हा नगरोत्थान योजनेअंतर्गत नेहरू नगरमधील शांतिनिकेतन बंगला ते सुशीनाला पावेतो बंदिस्त गटार करणे कामासाठी रुपये 10 लक्ष मंजूर करण्यात आले होते. सदर कामाचा शुभारंभ माजी महापौर प्रतिभा चौधरी यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी सदर भागातील नागरिकांनी बंदिस्त गटार झाल्याबद्दल माजी महापौर प्रतिभा चौधरी यांचे आभार मानले.
म्युनिसिपल कॉलनी मास्तरवाडी सुशी नाल्याच्या काठावर 10 लाखाचं जिल्हा नगर उत्थान योजनेअंतर्गत मी महापौर असताना 10 लाखाचं गटारीचं काम मंजूर केलेलं होतं. परंतु लोकसभेची आचारसंहिता तसेच शिक्षक आमदारकीची आचारसंहिता त्याच्यामुळे 4-6 महिने कामाला विलंब झाला आणि कामाची वर्क ऑर्डर देखील झालेली नव्हती आचारसंहिता असल्यामुळे. तर आज या नागरिकांची, या प्रभागातील सगळ्या नागरिकांची मागणी होती. मी महापौर असताना ह्या महिला माझ्याकडे 2-3 वेळा कॅबिनमध्ये आल्या होत्या की ही गटार करणं फार गरजेचं आहे, कारण जो सुशी नाल्यावर जो पूल झालेला आहे तो पुलामुळे लोकांचे घर खाली गेले आणि पूल उंच झाला, त्याच्यामुळे लोकांना वरती यायला, खाली जायला, घरात जायला फार प्रॉब्लेम आणि अडचण येत होती. म्हणून आज या परिसरातील नागरिकांनी जी मागणी केलेली होती त्या मागणीवरून 10 लाखाचा जिल्हा नगर उत्थान योजनेमध्ये कामाचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. तसेच या भागामध्ये जे श्रीराम मंदिर आहे त्या मंदिराचा जे महानगरपालिकेची ओपन प्लेस आहे तिथे देखील 25 लाखाचं आम्ही निधी मंजूर केलेला आहे. तसेच या म्युनिसिपल कॉलनीमध्ये रस्त्याचे देखील कामं मंजूर केलेले आहेत, तर ते देखील लवकरच त्या कामाचं देखील लवकरच उद्घाटन करण्यात येईल. या भागातील नागरिकांनी आमच्यावर विश्वास दाखवला, आम्हाला भारतीय जनता पार्टीच्या चारी नगरसेवकांना त्यांनी निवडून दिलं, त्याबद्दल मी या प्रभागातील नागरिकांचं सदिच्छा, शुभेच्छा, आशीर्वाद आम्हाला सदैव आहे आणि त्यांचं पाठबळ आम्हाला कायम राहील अशी मी अपेक्षा करते आणि माझे 2 शब्द संपवते.
यावेळी रविकांत वैद्य, राजू मराठे, गजेंद्र सौंदानकर, पिंटू भामरे, जितेंद्र वाघ यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.
ईद ए मिलादुन्नबी निमित्त नंदुरबार शहरातील बादशाह नगर येथे अरबी मदरसा ट्रस्ट व नंदुरबार शासकीय रुग्णालयाच्या वतीने रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर शिबिरात शहरातील तरुण मुलांनी रक्तदान करून मानवतेचा संदेश दिला. या शिबिरात 45 जणांनी रक्तदान केले.
आज ईद निमित्त एक छान उपक्रम राबवण्यात आला आहे. रक्तदान शिबिर इथे ऑर्गनाईज करण्यात आलं आहे नंदुरबार इथे बादशाहनगर या एरियामध्ये. तर एक धार्मिक उत्सव आहे ईदचा, पण त्याला छान सामाजिक कार्याची झालर मिळाली आहे आपल्याला. तर 20-21 साधारण रक्तदात्यांनी आज इथे रक्तदान केलं आहे. मी सगळ्यांना ईदच्या शुभेच्छा देते आणि असंच दरवर्षी सगळ्यांना छान सामाजिक कार्य, रक्तदान शिबिर हे ठेवण्याचं आवाहन करते. आज ज्यांनी ज्यांनी रक्तदान केलं त्या सगळ्या रक्तदात्यांचे खूप खूप आभार आणि सगळ्यात आयोजकांचे आभार की इतका छान उपक्रम त्यांना सुचला आणि त्यांनी तो ठेवला. आमचे डॉक्टर अंग्रेज सर जे आहेत ते सिव्हिललाच असतात आणि त्यांनी छान उपक्रम हा घेतला आहे, तर त्यांचे खूप खूप आभार.
आपल्या सगळ्यांना ईद मिलादुन नबीच्या खूप खूप शुभेच्छा आणि खूप मनातून मी आपल्या सगळ्यांचा आभारी आहे आणि आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो की आपण हे ब्लड डोनेशनचा कॅम्प आजच्या दिवशी मोहम्मद पैगंबरच्या जयंतीच्या दिवशी ठेवला आहे. मोहम्मद पैगंबरांचं हेच सांगणं होतं की कोणाच्याही कामात या, जीवनात दुसऱ्यांचा कामात या, यालाच उर्दूमध्ये सुन्नत म्हणतात, अरबीमध्ये लोकांच्या कामात येणं. जे हुजुरे पाकने केलं आहे मोहम्मद पैगंबरांनी, त्याला आपण आपल्या जीवनात अवतरणं हीच खरी सुन्नत आहे. आणि हे रक्त ना जात बघतं ना धर्म बघतं, हेच कोणाच्या ना कोणाच्या तरी कामात येईल, हीच सगळ्यात मोठी भावना याच्या मागे आहे. आणि खरंच मी आपल्या सगळ्यांचा आभारी आहे की आपण या प्रकारचे कार्यक्रम घेतले. एकच फक्त इन्सिडेंट तुम्हाला लहानसं सांगू इच्छितो. मी माझ्या जीवनात अध्ययन करायला सुरुवात केली जेव्हा, तेव्हा मी
अरबी मदरसा ट्रस्टचे अध्यक्ष नझीर अहमद, उपाध्यक्ष अनवर बिस्मिल्ला, सचिव जावेद इनामदार, नासिर भाई, जुबेर पिंजारी, इरफान भाई, जाकीर रंगरेज, मसूद धोबी यांच्यासह डॉक्टर रिजवान रंगरेज, डॉक्टर मुबारक सय्यद, डॉक्टर फारुख पठाण व शासकीय रुग्णालयाचे डॉक्टर रमा वाडीकर यांच्यासह पदाधिकारी व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रतिनिधी मिसबा कौसर, Maza Maharashtra News, नंदुरबार. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वर्धा, महाराष्ट्र येथे PM Vishwakarma विकास योजना प्रथम वर्धापन दिन PM मित्र टेक्स्टाईल पार्क अमरावती भूमिपूजन आचार्य कौशल्य विकास केंद्राच्या ऑनलाईन प्रणालीद्वारे शुभारंभ केला. धुळे शहरातील वेस्ट खानदेश भगिनी सेवा मंडळा संचलित कला वाणिज्य व BCA महिला महाविद्यालय देवपूर येथे आचार्य चाणक्य विकास कौशल्य विकास केंद्राच्या ऑनलाईन प्रणालीद्वारे शुभारंभ करताना भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी बोलत होते. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ऑनलाईनद्वारे PM Vishwakarma कारागिरांना 1 लाख लाभार्थींना I card व प्रमाणपत्र वितरित करण्यात आले. 18 कुशल कारागिरांना त्यांच्या व्यवसायानुसार कर्ज वितरण करण्यात आले. आचार्य चाणक्य विकास कौशल्य केंद्र या योजनेद्वारे महाविद्यालय विद्यार्थ्यांना तसेच 15 ते 45 वयोगटातील युवक युवतींना कौशल्य विकास प्रशिक्षण प्रदान करण्यात येणार आहे. यात महाविद्यालयीन विद्यार्थिनींना याचा फायदा होणार आहे. कौशल्य विकास या संकल्पनेचा अधिकाधिक लाभ राज्यातील युवक युवतींना व्हावा या दृष्टिकोनातून राज्यामधील नामांकित कौशल्य विकास केंद्र या योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. या अंमलबजावणी धुळे शहरातील कला वाणिज्य व BCA महाविद्यालयात करण्यात आली. या योजनेसाठी महाराष्ट्रातील 1000 महाविद्यालयांची निवड करण्यात आली आहे. त्यातील धुळे शहरातील कला वाणिज्य व BCA महाविद्यालय या महाविद्यालयाची निवड करण्यात आली.
कला वाणिज्य आणि BCA महिला महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर BZ Chaudhari म्हणून आपल्याला आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राच्या संदर्भामध्ये माहिती देताना मला खूप आनंद होतो आहे, कारण यापूर्वीची जी शैक्षणिक पद्धती होती ती जास्त सैद्धांतिक भागावरती भर देणारी होती, परंतु आता जे नवीन शैक्षणिक धोरण 2020 जे सुरू झालेलं आहे त्या धोरणामध्ये आता उद्योजकताला खूप महत्त्व दिलेलं आहे, प्रॅक्टिकलला जास्त महत्त्व दिलेलं आहे. आणि त्याचाच हा परिपाक आहे की आज शासनाने आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राची स्थापना केलेली आहे आणि आज त्याचं 12:30 वाजेला आदरणीय प्रधानमंत्री माननीय नरेंद्रभाई मोदी यांच्या हस्ते त्यांचं ऑनलाईन उद्घाटन हे होणार आहे. त्यानिमित्तानं एक नक्की होणार आहे की पूर्वी महाविद्यालय पूर्ण केल्यानंतर, म्हणजे ग्रॅज्युएशन कंप्लीट केल्यानंतर, PG complete केल्यानंतरसुद्धा मुलांना त्यांना कुठल्याही क्षेत्रामध्ये नोकरी मिळत नव्हती, त्यांना उद्योग व्यवसायामध्ये त्यांना संधी मिळत नव्हती. परंतु आजच्या या घडीला आपल्याला असं दिसून येईल की केंद्राने आणि महाराष्ट्र राज्याने विद्यार्थ्यांसाठी आज कौशल्य विकासासाठी त्यांनी प्रयत्न सुरू केलेले आहेत. दुसरी गोष्ट अशी की 20% विद्यार्थ्यांना महाविद्यालय किंवा शाळा किंवा अशी एखादी कोणती संस्था त्या ठिकाणी सुद्धा त्यांना नोकरी मिळणार आहे. जसं की उदाहरणार्थ माझ्याकडे जर 20 प्राध्यापक किंवा 20 लोक जर काम करत असतील तर गव्हर्नमेंट अशी योजना काढलेली आहे की 4 व्यक्ती मी त्यांना लावू शकतो आणि त्याचा पगार गव्हर्नमेंट देणार आहे. ही खूप चांगली योजना आहे. उद्योग असेल, व्यवसाय असेल, कौशल्य असतील वेगवेगळे आणि नवोन्मेष म्हणजे नवीन काही कल्पना असतील त्या कल्पना साकार करण्यासाठी आता शासन हे प्रशिक्षण देणार आहे. आता आमच्या महाविद्यालयामध्ये सिम्बॉयसिसच्या वतीने 2 बॅचचं प्रशिक्षण हे आम्ही पूर्ण केलेलं आहे. आता मी तुम्हाला एक आश्वासन देऊ इच्छितो या ठिकाणी की आमच्या महाविद्यालयामध्ये येत्या काही काळामध्ये आम्हाला या जिल्हा उद्योग केंद्राकडनं आम्हाला वर्क ऑर्डर मिळणार आहे आणि वर्क ऑर्डर मिळाल्यानंतर आम्ही कॉम्प्युटरशी संबंधित वेगवेगळे कोर्सेस आम्ही आयोजित करणार आहोत आणि त्याचं सगळं पेमेंट, त्यांचं सगळं मानधन जे आहे हे मानधन मात्र गव्हर्नमेंट देणार आहे. या गव्हर्नमेंटच्या या कामामुळे, या कृतीमुळे आज विद्यार्थ्यांचा खूप मोठा फायदा होणार आहे. त्यांना स्टायपेंड देखील मिळणार आहे. म्हणजे समजा एखादा कोर्स त्याने कंप्लीट केला, जर त्याला नोकरी नाही मिळाली तर किमान 6 महिने त्याला स्टायपेंड मिळणार आहे. ही खूप अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हाला मी एवढंच नक्की सांगू शकेल की आजचा हा जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम नक्कीच विद्यार्थ्यांच्या विकासासाठी आणि देशाच्या भल्यासाठी होणार आहे. नोकरीच पाहिजे असं नाही, उद्योग जरी केला त्या विद्यार्थ्याने, त्या मुलाने तरी चालू शकणार आहे किंवा त्याच्या अंगी जर स्किल असेल तर स्किलचा उपयोग करून तो एखाद्या ठिकाणी नोकरी करू शकेल. आणि म्हणून आजच्या या ज्या शासनाने, महाराष्ट्र शासन असो किंवा केंद्रातलं शासन असो, मुलांसाठी खूप चांगल्या पद्धतीचा प्रयत्न करत आहे.
या ऑनलाईन कार्यक्रमाप्रसंगी महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जनतेला व विद्यार्थ्यांना संबोधित करत ऑनलाईन हजेरी लावली होती. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.